सातारा जिल्ह्यात होतंय नवीन महाबळेश्वर. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना महाबळेश्वर या पर्यटन स्थळाबद्दल माहितीच असेल, जे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळापैकी एक म्हणून ओळखले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर शेजारी एक नवीन महाबळेश्वर निर्माण करण्याचे आराखडा तयार करण्यात आला आहे. चला तर मग आज आपण याचबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रात महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, लोणावळा, खंडाळा इत्यादी प्रमुख पर्यटन स्थळे आहेत. त्यापैकी महाबळेश्वरला पर्यटकांची मोठी पसंती आहे. हे ठिकाण इथे असणाऱ्या निसर्ग सौंदर्य, नद्या, भव्य धबधबे, शिखरे आणि सुंदर स्ट्रॉबेरी फार्मसाठी ओळखले जाते. खरोखरच महाबळेश्वरच्या ठिकाणाला नैसर्गिक सौंदर्याचा अनमोल खजिनाच लाभलेला आहे. महाराष्ट्रातील बरेच पर्यटन पावसाळ्याच्या सुरुवातीला, उन्हाळ्यात आणि दिवाळीच्या सुट्टीत सहलीसाठी या ठिकाणी भेट देत असतात. महाबळेश्वरातील पर्यटकांचा ताण कमी करण्यासाठी महाबळेश्वर शेजारी एक नवीन महाबळेश्वर विकसित केले जात आहे,
ज्याला नवीन महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणार आहे.
MSRDC कडून नवीन महाबळेश्वरचा प्रारूप विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. रस्त्याचे रुंदीकरण, नवीन रस्ते, उपलब्ध रस्त्याची दुरुस्ती अशा कामावर भर दिला जाणार आहे. ज्या गावात पोहोचण्यासाठी रस्ते व इतर कोणतेही साधने नाहीत, त्या अशा गावापर्यंत पोहोचण्यासाठी इथे रोपवे प्रस्थापित करण्यात येणार आहे, ज्यामुळे पर्यटकांना पर्यटन स्थळी सुरक्षित आणि अतिवेगाने पोहोचता येईल. महाबळेश्वरमधील ही काही पर्यटन स्थळावर लवकरच रोपवेची सुविधा असणार आहे, ज्यामध्ये उत्तरेश्वर मंदिर, घेरदातेगड किल्ला, रघुवीर घाट, मकरंदगड, महिंदगड, श्री चौगेश्वर मंदिर इत्यादी ठिकाणाचा समावेश असणार आहे. नवीन महाबळेश्वर गिरिस्थान क्षेत्र असं नाव या प्रकल्पाला देण्यात आले आहे.
मित्रांनो, तुम्ही कधी महाबळेश्वरला गेला आहात का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.